सो मित्रांनो, मी आलो आहे गावी माझ्या. 2x का 1x आहे? कोणाचा? हो, बघितला ना, लगेच एका सेकंदात डिलीट पण मारला मी. <laughs> नाही बघितला मी.
बघितलं नाही तू?
सु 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 सु. सो मित्रांनो, मी आलेलो आहे माझ्या मामाकडे आणि मामच्या सोबत आलेली आहे ताई, नर्मदा ताई आणि तिचा घो आणि त्याचा मुलगा. सो आता आजपासून आपली एक सुंदर सिरीज सुरू होईल. डेली डेली व्हिडिओ टाकेन मी, कदाचित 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 कदाचित, I am not sure, but let see how I can manage. हा टाईम खूप कमी असतो, सो एक लिमिट काय.
हो, छोटे भाऊ परत आहे. ठेवलंय हा बाहेर काढून.
Okay ma'am. हां, तर मी कुठं होतो, तो सिरीज करायचा प्रयत्न म्हणजे दिवसाला रोजचे असे डेली असे असे आडवेवाले ब्लॉग स्टार्ट करू. तर आजपासून पहिला. ओके, तो आता विशेष काय, आजचा विशेष म्हणजे तेच Daily Vlog. मला जायचं माझ्या घरी, वायफाय घेऊन जायचं, मला वायफाय ट्राय करायचं की वायफायला तिकडे जिओला रेंज आहे पण तो चालतोय का, त्यानुसार मग मला पुढची अशी पूर्ण माझी लाईफ सेट करण्यासाठी. सो मी आता पाटात जाणार आहे, पाटात जाणार आहे साफसफाई करायला घरची. ओके, त्यानंतर अजून बरीच काही कामही आहेत, तर काय काय करेल मी, मला पण नाही माहिती काय काय करेल मी. जो असा व्हिडिओ असणार आहे तो पूर्ण व्हिडिओ पहा. नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. गणपती येतोय म्हणा, सर्वांना गणेश चतुर्थीच्या इन ॲडव्हान्स शुभेच्छा. चलो let's go, नाश्ता करतो आणि मी माझ्या प्रवासाला सुरुवात करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सो मित्रांनो, आता चाललो मी मठात पाया पडायला. हे आमचं हे वॉशरूम, हे घर आहे आमचं, मागची साईड आहे. हे बघा भात आहे. हे आमचं मठ आहे पुढे. अळू माहितीच असेल, अळू. अमृत झाला. ओ झाड बघ कसलं वाढलंय बाबू. फर्स्ट टाइम एवढं झाड बघितलं वाढलंय ते, एवढं नाही वाढलंय आता बघितलं मी. हे बघा आमचं मठ, हे आमचं जुनं झाड, कसलं मला माहित नाही. गेला गेला हाय, गेला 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 गेला. बघा पटकन पाया पडतो मी. आता इथून चाललोय मी इथे शंकराच्या मंदिरात जे बनवलेलं गेलेलं आहे. हवनकुंड. हा बघा, हा माझा आहे मोठा मामा. हा मोठा मोठाच ना का लहान? मोठा.
<laughs>
आपलं प्रेम आहे, माझं दुसरं प्रेम.
आहे.
आपल्याला काम आहे जरा जायचंय पाटात.
<laughs> काय?
खरं ते आहे ना, चारा आलाय ना, तो कट करायचा.
हा.
काय करू शकतो आपल्याला ब्लेडने करायचं का औषध मारून करायचं?
ते औषध बरोबर पण सोमता मला.
हो मित्रांनो, आम्ही ठरवलं आमची औषध मारायचं. तर ही जी मशीन आहे फुसफुस करायची चार्जिंगवरची, तर ह्याला चार्जिंग आधी लावायला लागणार, त्यानंतर यूज करू शकतो. मग कदाचित आम्ही दुपारी जाऊ जेवून बिवून, संभावता आहे, संभावना. मग आम्ही चार्जिंगला लावतो बाहेर. असा मी ही कोणती, ही वेगळी आहे काय?
धर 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 घे. चल.
चार्जर आहे त्याचा, चार्जरमध्ये पण जीव वाटत.
थांब थांब. होय होय होय.
थांब आलो, करतो मी.
तो मी काय जातो, हो तो मी जातो. लाव ही माझ्या ह्याची दे. थांबा मी लाव जोडतोय रे.
अरे काय नाही, काय नाही होत चार्जिंग, काय नाही, काय नाही होत.
अरे हो का नका मेले आमच्याकडे.
थोडासा शॉकच तर थोडासा लागतो एवढा.
हो हो केल्या वांदर मार्या.
<laughs>
हे ये खुर्ची गेला हो.
ती काय करते त्याला, काय करायचं काय?
ठेव, बॅटरी ठेव. धर ठेव, अशी ठेव. व्हायच्या आधी लाईट दिसतली, लाईट दिसतली. थांब.
सेटिंग चालू आहे, मामी सेटिंग करते आमची.
सेटिंग. चल लावला. झाली चालू.
Changes of the plan. आम्ही मशीन नाही, हे नाही यूज करतोय, आम्ही मारतोय ब्रुम ब्रुम कटर. तर आम्ही निघतोय. ए मामी, आम्ही कटरच मारतो, ती मशीन नाही घेऊन जाते. तर निघतो आता आम्ही,
तू आणि कोण?
मी आणि मामा,
हो, कोण येणार आता बुवा?
पप्पा, कारण की सुपारीची पण झाडं आहेत ना, त्यामुळे.
हा हा हा, सांगितलं त्यांका.
हा चला,
मग जा, जाऊन जा. ती मशीन चालू असा दे.
ओके ओके, ठीक आहे. चार्जिंग तुम्हाला परत उपयोगाला पडेल. तर माझा वायफाय घरी करतो. चला let's go. थांब मित्रांनो, मी बॅग घेतली तुझी, ह्याच्यामध्ये माझा वायफाय आहे जिओचा. तुम्हाला तिकडे ट्राय करायचं आहे, तिकडे रेंज चालतो की नाही तो, म्हणून तो मी घेऊन चाललो ॲज एक्सपेरिमेंट पर्पजसाठी. आता मी डायरेक्ट तिकडेच दाखवतो. तो मित्रांनो फायनली पोहोचलेलो आहे घरी पाटात. बघा रान बघा कसलं झालं, डेंजर. वातावरण बघा कसलं वाटतंय वातावरण बघा, वातावरण बघा एक नंबर. हे बघा, हे सगळं रान आपल्याला साफ करायचं आहे. मशीन आणि ऑनलेली आहे. शेट बघत असंच आहे बघा. ओ भाई साहब, बापरे. काला पप्पा बोलले ना, असंच व्हिडिओ काढतोय, माझी व्हिडिओ काढतोय मी. बघा, हा बघा भात, वातावरण बघा, वातावरण मस्त वाटतंय. चला कामं खूप आहे, घरात जाऊया आता. सीन काय आला, दरवाजा ओपन होत नाही आता, जाम झालाय तो, ओपन नव्हता केला म्हणून. त्यात मी खूप खतरनाक वाली हुशारी केली आणि धक्का देत होतो. जे कडीचा हुक दिसतंय का, तेच बसलं माझ्या खांद्यावर, भोक पडलंय. पाहू शकतो इथे काम चालू झालेलं आहे, मामाने स्टार्ट केलंय काम. हे बघा आता बघा किती हे गवत आहे. नंतर थोडं तुमच्या आधी ही बिफोर आहे, तुम्हाला आफ्टर देखील दाखवतो एकदम क्लीन करून. हे सगळं साफ करायचं आहे. इथे मध्ये मध्ये सुपारीची झाड आहेत, नारळाची झाड आहेत. बघतो आधी घराच्या आतमध्ये जायचा प्रयत्न करतो, दरवाजा जाम झालाय तो. त्यानंतर मला वायफाय इन्स्टॉल करायचा आहे, आणलाय तो एवढं मेहनतीने. तो मित्रांनो पाहू शकता सगळं असं थोडाफार बघा नारळ काय आलंय हे बघा, सगळ्या वरचा असा कचरा पडतो, थोडंफार काय काय पाणी बिना आतमध्ये येतात, ते नेहमीच आहे म्हणा. भीती पण वाटते कधी कधी, प्राणी बिणी कधी कधी येतात आतमध्ये. बघूया सगळा कचरा झालाय तो आता पटापट वरच्यावर साफ करतो, then परत येऊ आम्ही मम्मी पप्पाने, तेव्हा प्रॉपर एकदम साफ करायचं आहे. चला लेट्स आधी, हां आधी वायफाय ट्राय करतो, कारण की वायफाय मला मेन आहे, वायफाय ट्राय करतो आधी. चला ते खायला आणायला तो पण तसंच आम्ही आलो. मी तर उठलो 10 वाजता, चप्पल कुठे माझी? हां, तर मी उठलो 10 वाजता, 10 वाजता उठलो आणि मामाला विचारा, थोडाफार डिस्कशन झालं पप्पांसोबत, बोलले मामा बोलला ठीक आहे, कारण की आमची मशीन मारायचं होतं, मशीन मी स्प्रे मारायचा होता, नंतर बोलली कटर मारा, मग कटर तर होता तर म्हटलं निघाल लगेच. बघा चालू आहे. मी काहीतरी खायला आणतो. मी पण उपाशीच आहे. चला बघा इकडचं आता काय करतो, थोडीशी काय हेल्प करतो. आमची काय जे गवत जे आलं आहे ना, ते आमची सुपारी आणि नारळ आहेत ना, त्याला एकदम लागून आहे, तर पटकन दिसून येत नाही, चुकून त्याच्यावरती बसायचं. त्यामुळे काय करतो, साईडचं ते आहे ते असं बसून घेते, म्हणजे दिसणार आम्हाला करताना. हे असं दिसलं, असं दाखवू डायरेक्ट पाय घालायला पण भीती वाटते, चुकून त्याच्याला धरला फिरला कोणी तर. Super my knowledge done here. अजून काय आहे इथे? इथे आहे बघा, लपून इथे असं इथे इथे पाय घालून पण किती काहीच नाही, ते काय करणार. सो असं सपोर्ट करायचं हाय. एवढाच करतोय. तो मित्रांनो इकडचं काम झालं म्हणजे पार्शली झालेलं आहे. पार्शली झालं म्हणजे काय आलं, अर्धापैकी झाला, थोडक्यासाठी ती मशीन बंद पडली. तो एक कोपरा राहिला आहे करायचा, तर तो आणि मी आणि अजय येऊ परत, तर ते करून घेऊ. सगळं म्हणजे सगळं बंद, सगळं बंद. आता चालू आहे, चालू असेल. फॅन बंद, लाईट चालू असेल. That's it. आता निघतोय परत मामाकडे. चलो let's go. मग वायफाय घेऊन हा बघा, वायफाय आणला पण फायद्याचा नाही काय, तो एकदम उंचावर ते ट्राय केला पाहिजे लावून. चलो let's go. So मित्रांनो मी आलेलो आहे घरी. काही बोल तुला काय शब्द माझ्या सबस्क्रायबरसोबत काय बघते?
तोंड तोंड बघते माझं, माझं तोंड.
हा
ए तुम्हाला नको घेऊस रे आता बस.
अगं पण तू कसं काय काही करता हाय तसंच दिसणार आहे. माझ्यासारखे सगळे तेजस्वी नसतात.
हो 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 हो.
मला फक्त तोंडावर पाणी मारा, that's it. उद्या फेशियल करणार आहे मी. कोण करणार सांग? माणसंच आपली ओळख. मित्रांनो पूर्ण व्हिडिओ पहा, अजून पुढे काय करणार मला पण नाही माहिती. आज मस्त आहे का फक्त तुझ्याशी जमत नाही.
काय ग?
सो मित्रांनो बघा आमची बॅक साईड आहे, कसलं वातावरण बघा, हिरवळ बघा, सगळा भात कशाला तरी आहे, काय माहिती आपल्या आयडिया नाही.
वाटतंय बघा, क्वालिटी क्वालिटी एक नंबर वाटतंय. कमेंटमध्ये सांगा कसं वाटतं. तुमच्या इथे पण असणार तर असेल, बहिला असेल तर मला नक्की सांगा, पाहिलं असेल तर. फंबल पडतात, फंबल फंबल फंबल. सो मित्रांनो बघू अजून रात्री आम्ही गणपती बघण्यासाठी जाणार आहोत, गणपती शाळेमध्ये. तर नक्की पूर्ण व्हिडिओ पहा. विविध प्रकारचे गणपती आपल्याला पाहायला भेटतील. पुढे जाण्यात रिस्की आहे थोडंसं, आपल्या पायाखाली काय आलं तर कळणार पण नाही. चला तिकडे एक मस्त आहे खड्डा पाहण्यासारखा, पण सोडा रिस्क कशाला घ्यायची. इथे तरी दिसतंय पायाखालचं काय, तिकडे काय दिसणार पण नाही. चलो let's go घरी, बघू अजून काय पुढे काय दाखवता येतील का. हे माझ्यासाठी असा कुठला असा प्लॅन नाही आहे जसे नेहमी आपले व्हिडिओ असतात तसे. जस्ट काय होईल ते. आज सुट्टीचं सॅटर्डे, उद्या संडे, उद्या पण काढेन मी, ट्राय करेन रोज पण तर लवकरात लवकर फेमस होईल आपल्याला. खूप घाई आहे मला पण BMW घ्यायची. <laughs> चलो आता आम्ही आलोय चायनीज वेग खायला. तर दोघंच खेळतात ते प्रकारे. दादा जशी तुला जागा भेटेल
हलवता कुठून आहे? टाकू कुठून? तिथून कुठून टाकू?
तिथूनच.
बाजूला
होम साईड हो,
तिथून टाक.
आउट रे, आउट आहे. <laughs> अरे
किपिंग कर, मी बॉलिंग करतो.
अच्छा, तेच मला जमत नाही, विकेट किपिंगच मला जमत नाही. गेला गेला गेला. अशा प्रकारे जंगलात आपण खेळायला आलोय, आपलं खायला होईपर्यंत. काय बोलतो बाय, चाललंय ना सगळं? चल चायनीज
एसी चालू, एसी.
नको.
बघा सगळीच सेम आहेत म्हणा. ह्याला काय डाग आहे काय?
नाही, ते डाग आहेत ती मांजर आणि व्हाईट आहेत ना. हळू हळू.
हे खतरनाक आहे. असं कसे, असे कसे बरोबर डोक्यावरती
अ? ते ती मांजर आहेत आणि हे दोन बोके आहेत.
डागवाले बोके भारी रे.
हो.
एकच डाग आहे फक्त ना त्यांना, युनिक रे, वेगळेच आहेत एकदम.
हो, वरती जा.
डागे फक्त आहेत ते बोके. डोळे पण निळे निळे आहेत मस्त, सगळे मस्त आहेत, एक नंबर आहेत सगळे पांढरे आणि सशासारखे.
एक डोळ वेगळं आहे.
एक नंबर कसले आहेत बघा, हे भारी यांचं.
अरे ती हडे येतात पाठी.
सो बघा मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 10. तर आता आम्ही चाललोय गणपती शाळेमध्ये. मी, अतुल, आम्ही चौघं चाललोय गणपती शाळेत गणपती बघायला.
चल
पूर्ण व्हिडिओ बघा पूर्ण. चल रे, काढ गाडी काढ.
माणसाच्या मस्करी करतो गाडी ती बोलते ते काय हो चल चप्पल घाल.
चल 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 चल, अजून कोण येतात बघ.
मिटल्या चल म्हणजे मजा चल मिटल्या चप्पल घाल म्हणजे मजा घाल.
<laughs> मग म्हणजे अच्छा त्यांनी ढवळलं तू
हे गाडी बाबा
नाही माताच्या तेवढी मग हिंमतच नाही तेवढी.
मारी
चल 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 चल, गाडी आधी चालू कर, मेला चालू होणार नाही.
हे तुमका चल वर बसा वर बसा वर वर आपलं नाही चालत, आपली गाडी नाही चालायची.
या खडे बसतोय. तर गेला.
चल तरी
कोणाची गाडी? माझी गाडी, उपेंद्र त्या हिरोची गाडी.
कोणाची चालले उतरवून
ही गाडी कोणाची आहे? खडे काय करता? हा 50 कटो कट.
किती जा
चल वाट, सरळ वाटत, सरळ वाटत. विचारे तयारी करून आले, मला पाप लागतं ना.
उतरा आपल्या
हा ऑफकोर्स नाही रे, डायरेक्ट या साईडने चाललो, तिकडनं आहे ना हे आहे चिखल आहे. बिचारी तयारी करून आले रे पोरं, आपल्या मला मरताला पाप घेऊन घेऊन.
ए कडे
खडे पण चिखलच आहे.
अवकाजा
नक्की बाय, हळू घे, हळू घे गाडी थोडी.
साधी भोळी राधा. ओ ओ ओ ओ ओ
ओ साधी भोळी राधा, साधी भोळी राधा, साधी भोळी राधा, तू चाल पुढं पुढं, मला जाऊ दे घरा, मला जाऊ दे घरा, मला जाऊ दे घरा. तो मित्रांनो आम्ही आलेलो आहे. ठोक त्याला.
चावी काढ. मी म्हटलं माझ्या गाडीचा टक टक टिंग इंजिनचा आवाज येतोय. हे बघा शाळा, हे बघा विविध प्रकारचे गणपती. एक नंबर काम केलं, एकदम डिटेलिंग खतरनाक आहे. हो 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 बघा, हो हो खतरनाक आहे यार, असले मोठे मोठे आहे यार. हा बघ, आपलं कोणतं तो दाखवू नको मागा बाबा, एक सस्पेन्स राहू दे.
आतमध्ये आतमध्ये
हे बघा शेड मस्त दिली आहे, धोतीची शेड एक नंबर दिली आहे.
कैची ना.
ह्या का बघा, हा कसं हा मस्त वाटतं ना, एकदम गुळगुळीत गुबगुबीत एकदम, बाल गणेशाचंच रूप आहे ना, गुबगुबीत एकदम. सेम मला मामाची आठवण येते. ठेवलेलं आहे ना, हा ते ठेवलेलं परवडतं, ते बनवणारं किती आहे बनवायला. सेम लालबागचा राजा
सेम.
दगडूशेठ हलवाई. मी कधी गेलो नाही म्हणा, पण माहिती असा स्ट्रक्चर असतो. चले मस्त एकदम काम केलं रंगाचं. हा बघा हा एक सुंदर आहे संभाजी महाराज, स्वराज्य व्हावे श्रींची. बघा हा पण मस्त आहे. खूप मोठी शाळा आहे, खूप मोठी एकदम. आता तिकडनं तर खाली आलोय बघा, इथे नाही म्हटलं तरी असतं 101 गणपती, वरती 101 गणपती.
तो एकदम मोठं.
गणपती बघा मित्रांनो, एकदम रिअलिस्टिक. आपला स्किनचा कलर असतो ना तसा एकदम एक नंबर आहे. आपल्या हा बघ कलर बघ कसला एकदम रिअलिस्टिक, एक नंबर.
पाहू शकता इथे चालू आहे काम. हा बघा गणपती काय दिसतोय यार, कलर खतरनाक आहे. हा पण भारी आहे, एक नंबर ना. एक
सेम टू सेम मॅचिंग जाता, मॅचिंग हो रहा है.
<laughs> काय एक नंबर गणपती यार, एक नंबर युनिक आहे. असा गणपती मी तर अजूनपर्यंत नाही बघितला. हा पण कलर मस्त आहे. झाला
मुलांची शाळा.
मुलांची शाळा.
हो, एक नंबर. सो मित्रांनो, आमचं म्हणजे तुम्ही बघितलं असाल, कसं वाटलं तुम्हाला गणपती आणि आजचा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये सांगा. सांग, सबस्क्राईब करा, सांग
सबस्क्राईब करा.
चॅनलचं नाव सांग एकदा. <laughs> भीक मागे सारा. ए परत हा माझ्या पाठी दिसला नाही पाहिजे भीक मागा खाला. सो मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. नवीन नवीन व्हिडिओ सुंदर सुंदर अशा मी आता डेलीचा ब्लॉग ट्राय करेन. बघू आपल्या कितपत आपल्याला यश भेटतो.
कमेंट करा.
तू शांत बस, मार खाशील, डेंजर माणूस. कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो तुमच्या मित्रांसोबत. कोकणी, आपण कोकणी माणसाला, आपल्या कोकणी माणसांना तुम्ही सपोर्ट नाही करणार तर फायदा काय लमाणांना करणार. साधी भोळी राधा, साधी भोळी राधा, आ साधी भोळी राधा, साधी भोळी राधा, माझी वाट मला जाऊ दे घरा. निरखून बसलाय वाटतं बाजू. ठेवायच्या लायकी.